पुढचा मुद्दा आहे अठ्ठावीस, श्री समर्थ. श्री समर्थ. पहिलं बोधवचन आहे, समर्थांनी विषयाला खरे ओळखले म्हणून सावधान म्हटल्याबरोबर ते पळून गेले. समर्थांनी विषयाला खरे ओळखले म्हणून सावधान म्हटल्याबरोबर ते पळून गेले. दोन, शिवाजी सारख्या शिष्याला समर्थांनी सांगितले की अरे माझा दाता राम आहे, हे उपासनेचे तेज होय. शिवाजी महाराजांसारख्या शिवाजीसारख्या शिष्याला समर्थांनी सांगितले की अरे माझा दाता राम आहे, हे उपासनेचे तेज होय. तीन, हुन हुन्नरी लोक निरनिराळ्या वस्तूंमधून अत्तरे काढतात. कोणी जाईतून, कोणी जुईतून, कोणी गुलाबातून असे अत्तर काढतात. ही गोष्ट सोपी आहे, पण मातीमधून अत्तर काढणारे जे लोक त्यांची मात्र कमाल आहे. हे जरे हे जसे खरे त्याचप्रमाणे सर्व संत सारख्याच योग्यतेचे खरे, पण मातीमधून अत्तर काढणारा म्हणजे प्रपंचामध्ये परमार्थ शिक करायला शिकवणारा कोणी असेल तर ते समर्थच होत, असे महाराज समर्थांच्या बाबतीत उद्गार, गौरव उद्गार करत आहेत. चार, समाजातल्या ज्या वर्गामध्ये परमार्थाच्या शिकवणीची जरूर आहे त्यामध्ये जाऊन त्याला अनुरूप अशी शिकवण देणे हेच प्रत्येक संताचे काम आहे. काही संत एकांतिक वृत्तीचे असतात तर काही संत समतोल वृत्तीचे असतात. समतोल वृत्तीचे संत प्रापंचिकांना जास्त उपयोगी असतात. समर्थ अशापैकी होते. काही संत जे आहेत ते संत एकांतात जात एकांतप्रिय असतात. ते शक्यतो जास्त समूहात जात नाहीत, एकांतात राहतात. आणि काही संत तळागाळातील सर्वांपर्यंत पोहोचतात आणि सर्वांचं मार्गदर्शन करतात. समर्थ अशांपैकी होते असं महाराज सांगतात. आणि महाराजांनी सुद्धा संपूर्ण आयुष्यभर त्याच पद्धतीने त्यांनी लोकांतात जाऊन त्यांनी लोक उद्धाराचं कार्य केलेलं आहे. पुढे सांगतात पाचवं बोधवचन, समर्थांनी प्रपंची लोकांना तुच्छ लेखले नाही, परंतु प्रपंचात सुख मिळणार नाही हे सांगितल्याशिवाय मात्र ते राहिले नाही. समर्थांनी प्रपंची लोकांना तुच्छ लेखले नाही, परंतु प्रपंचात सुख मिळणार नाही हे सांगितल्याशिवाय मात्र ते राहिले नाही. सहा, शिवाजीसारखा शिष्य झाला तरी समर्थांनी आपली लंगोटी सोडली नाही, हे खरे वैराग्य होय आणि म्हणून ते समर्थ पदवीला पोचले.
शिवाजीसारखा शिष्य झाला तरी समर्थांनी आपली लंगोटी सोडली नाही. हे खरे वैराग्य होय आणि म्हणून ते समर्थ पदवीला पोहोचले. सात, स्वतःचा जीव धोक्यात घालून मिळविलेले राज्य गुरुच्या झोळीत टाकणारा शिष्य धन्य होय. काय सांगतायत? स्वतःचा जीव धोक्यात घालून मिळविलेले राज्य गुरुच्या झोळीत टाकणारा शिष्य धन्य होय आणि अनायासे चालून आलेले एवढे राज्य निरासक्तीने परत करणारा गुरु त्याहून धन्य होय. शिवाजी महाराजांनी समर्थ हे गुरु शिष्य नातं होतं, त्याबद्दल इथे महाराज सांगतायत कसे कसा शिष्य होता आणि कसे समर्थ हे त्यांचे गुरु, शिष्याहूनही धन्य असा गुरु. आठ, नुसती भिक्षा मागणे हे काही समर्थांचे ध्येय खास नव्हते. आपल्या ठिकाणी उपासनेचे तेज पाहिजे. उपासना चालवीत असताना जगण्यासाठी म्हणून भिक्षा मागायला हरकत नाही. दुसरा कशासाठी भिक्षा मागणे पाप आहे. केवळ आणि केवळ जगण्यासाठी, चरितार्थासाठी भिक्षा मागणं हे हा भिक्षेचा हेतू असावा. बाकी जीवन चालवण्यासाठी उपासना आहेच. नऊ, दासबोध वाचावा, त्यामध्ये आपल्याला सुचणार नाहीत इतक्या शंका समर्थांनी घेऊन त्याची उत्तरे दिली आहेत. दासबोध वाचावा, त्यामध्ये आपणाला सुचणार नाहीत इतक्या शंका समर्थांनी घेऊन त्याची उत्तरे दिली आहेत. दहा, समर्थांच्या सारखे संत हे स्वतःचा उद्धार करून मग जगाचा उद्धार करीत नसतात. ते आधीच उद्धरलेले असतात, म्हणून जगाचा उद्धार करण्यासाठी ते जन्मास येतात, हे सांगतायत महाराज. अकरा, समर्थांना रामाची मूर्ती म्हणजे प्रत्यक्ष रामच आहे असे वाटे. अशांनाच राम आपण होऊन अनुग्रह देतो. समर्थांना रामाची मूर्ती म्हणजे प्रत्यक्ष रामच आहे असे वाटे. अशांनाच राम आपण होऊन अनुग्रह देतो. हे ते सांगतात की रामाची मूर्ती, आपणाला रामाची मूर्ती ही दगडाची मूर्ती वाटते किंवा जे काही पंचधातू असेल किंवा त्याची वाटते, परंतु समर्थांना रामाची मूर्ती म्हणजे प्रत्यक्ष रामच आहे असे वाटे. अशांनाच राम होऊन आपण होऊन अनुग्रह देतो. म्हणून समर्थांना, समर्थांचे गुरु हे प्रत्यक्ष रामाने समर्थांना अनुग्रह दिलाय, नाम दिलेलं आहे, प्रत्यक्ष रामाने येऊन दिलेलं आहे हे आहे. कारण समर्थांना रामाची मूर्ती ही प्रत्यक्ष राम वाटत असे. बारा, समर्थांच्या काळी लोकांची भगवंताबद्दलची बुद्धी कायम होती, पण परिस्थितीमुळे बाहेर तसे वागता येत नव्हते. पण आज ती बुद्धीच नाहीशी होत चालली आहे. हा काळ जास्त कठीण आहे, म्हणून नाम हे सध्या फार परिणामकारक आहे, कारण ते सूक्ष्म आहे. काय सांगतात की समर्थांच्या काळी लोकांची भगवंताबद्दलची बुद्धी कायम होती, पण परिस्थितीमुळे बाहेर तसे वागता येत नव्हते. पण आज ती बुद्धीच नाहीशी होत चालली आहे. हा काळ जास्त कठीण आहे, म्हणून नाम हे सध्या फार परिणामकारक आहे, कारण ते सूक्ष्म आहे. आता जेव्हा आपले सर्व संत झाले, समर्थ राम समर्थ आणि किंवा माऊली झाली, ज्ञानेश्वर माऊली, समर्थ तुकाराम महाराज, एकनाथ महाराज. आता हे जे संत झाले समर्थ, समर्थांच्या काळाच्या बद्दल महाराज सांगतात विशेषतः की त्या काळातही लोकांची वृत्ती भगवंताप्रती होती, परंतु तसं वागता येत नव्हतं, कारण तो काळ पण पारतंत्र्याचा होता. सर्व आक्रमणं आपल्यावरती होती तेव्हा, आणि त्यामुळे परंतु भगवंताविषयीची आस्था मात्र जनमानसात होती हे महाराज सांगतायत. परंतु आज ती आस्थाही उरली नाही आहे. त्यामुळे आपणाला आता आपली चित्त शुद्ध करण्यासाठी नाम हेच आपल्याला साधन आवश्यक आहे, कारण ते अत्यंत सूक्ष्म असं साधन आहे आणि आपल्या आपली वृत्ती बदलण्यासाठी तितकं सूक्ष्म साधन आवश्यक आहे. म्हणून आत्ताच्या कालावधीमध्ये नामस्मरण हे सूक्ष्म असं साधन सर्वांनाच उपयुक्त आहे. म्हणून हे ह्या काळामध्ये जो कलियुग आहे या काळामध्ये नामसाधना ही सर्वश्रेष्ठ साधना असं सर्व संतांनी आपल्या अनुभवातून जगाला सांगितलेलं आहे. तर अशा रीतीने इथे समर्थांच्या विषयी महाराजांनी सांगितलं आणि त्या समर्थांच्या सोबतच महाराजांनी शिवाजी महाराजांचं सुद्धा इथे कसे शिष्य होते शिवाजी महाराज हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर अशा रीतीने हे बोधवचन महाराजांच्या श्री स महाराजांनी समर्थांच्या विषयी, स्वामी समर्थ रामदास स्वामी समर्थ तर त्यांच्याविषयी काय उद्गार केले होते ते इथे बाबांनी आपणाला सांगितले. इथं आपण थांबूयात. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम.